नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्रा यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कांदा बाजारभाव, मुंबई कांदा बाजारभाव, पुणे कांदा बाजारभाव, नाशिक कांदा बाजारभाव, कोल्हापूर कांदा बाजारभाव, लासलगाव कांदा बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभावामध्ये मोठी चढ उतार झाली आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा कांद्याचा लेटेस्ट अपडेट रेट. सर्वाधिक दर जो आहे सोलापूर या ठिकाणी 3000 3200 रुपये, त्याचप्रमाणे पिंपळगाव बसवंत 2400 2500 रुपये, लासलगाव मार्केट 2300 2400 रुपये. कळवण कांदा मार्केटमध्ये आज मोठ्या प्रमाणात आवक वाढलेली आहे. बाजारभाव 2400 2500 रुपये आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट कांदा बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारामध्ये मोठी वाढ आपल्याला अपेक्षित आहे. कारण का महाराष्ट्राच्या बाहेर कांद्याला मोठ्या प्रमाणात मागणी मिळत आहे. आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये सुद्धा बांगलादेश असेल, चायना असेल, दुबई असेल, मोठ्या प्रमाणात आता मागणी मिळाली आहे आणि आता मोठ्या प्रमाणात निर्यात होणार आहे आणि महाराष्ट्रातील कांदा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जाणार आहे. संपूर्ण देशाचा अर्थचक्र फिरवणारा जो काही घटक आहे तो म्हणजे कांदा आहे. शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाचा घटक. पूर्ण देशाच्या जवळजवळ 60 ते 70% उत्पादन हे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये होत असते. यात महत्त्वाचे जिल्हे जे आहे या ठिकाणचा आजचा कांदा बाजारभावाची लेटेस्ट अपडेट आपण जाणून घेऊया. यामध्ये सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक दर आणि सरासरी दर. पहिलं मार्केट आहे पिंपळगाव बसवंत मार्केट, 14,260 क्विंटल अवकाले 500 रुपये ते 2351 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पिंपळगाव बसवंत मार्केट सरासरी दर 5 रुपये ते 23.5 रुपये. पिंपळगाव बसवंत. लासलगाव कांदा मार्केट 6,580 क्विंटल अवकाले 600 ते 2391 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लासलगाव कांदा मार्केटमध्ये सरासरी दर 6 ते 23.91 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लासलगाव कांदा मार्केटचा आजचा अपडेट रेट. कळवण कांदा मार्केटमध्ये सुद्धा मोठी आवक आली आहे. 17,790 क्विंटल आवक आली आहे. 600 रुपये ते 2400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सरासरी दर 20, 21, 22 रुपयापर्यंतचा आजचा कळवण या ठिकाणचा लेटेस्ट कांदा मार्केटचा अपडेटेड रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी मुंबई 9,870 क्विंटल आवक आले, 600 ते 2150 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबई कांदा मार्केटमध्ये सरासरी दर 6 ते 21.5 रुपये. सोलापूर कांदा मार्केटमध्ये 13,905 क्विंटल आवक आले, 1000 ते 2400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर कांदा मार्केट सरासरी दर 10 रुपये ते 24 रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट कांदा मार्केटचा अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी कोल्हापूर 2000 रुपये, छत्रपती संभाजीनगर 1600 रुपये, चंद्रपूरमध्ये 3500 रुपये, सातारामध्ये 2000 रुपये, सोलापूर 2200 रुपये, जळगाव 1600 रुपये, नागपूरमध्ये 1800 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा आजचा कांदा मार्केट रेट. हिंगणा 2000 रुपये, पुणे पिंपरी 1600 रुपये, मलकापूर 1000 ते 2000 रुपये, कामठी 2000 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. शेवगावमध्ये 1900 ते 2000च्या घरात बाजारभावाची अपडेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी लासलगाव 2200 2400 रुपये, नागपूर 2500 2600 रुपये, सोलापूर 3300 3400 रुपये, कळवण 2300 2500 रुपयापर्यंतचा लेटेस्ट आजचा ओनियन रेट, कांदा मार्केट रेट लेटेस्ट लाईव्ह या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तसेच इतर ठिकाणी साक्री 1600 रुपये, सटाणा 2100 2200 रुपये, कळवण 2400 2500 रुपये, उमराणी 2500 रुपये, नामपूर 2075 रुपये. हे होते महाराष्ट्रातील लेटेस्ट कांदा मार्केटचे अपडेट रेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.